शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी, पेपर क्रमांक एक, विषय marathi अभ्यासक्रम. marathi प्रथम भाषा, प्रश्नसंख्या पंचवीस, गुण पन्नास, marathi अभ्यासक्रम. घटक एक, वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे, भारांश चोवीस टक्के. उपघटक उतारा व त्यावर आधारित प्रश्न. दोन, वृत्तपत्रातील बातमी, जाहिरात त्यावर आधारित प्रश्न. तीन, कविता व कवितेवर आधारित प्रश्न. दोन, कार्यात्मक व्याकरण, भारांश भाग वीस टक्के. चार, शब्दांच्या जाती. अ, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. संकीर्ण लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे. वाक्यांचे भाग, शुद्ध अशुद्ध शब्द. घटक क्रमांक तीन, भाषेचा व्यवहारात उपयोग, भारांश चोवीस टक्के. एक, वाक्यप्रचार, म्हणी, संवाद व त्यावर आधारित प्रश्न. निर्देश, सुसंवाद, वाक्याचा परिच्छेद. निर्देश, योग्य शब्दाचा वापर करून वाक्य पूर्ण करणे. सुसंगत वाक्याचा परिच्छेद, वाक्याच्या वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणे. सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे. माहिती तंत्रज्ञान विषयी व marathi भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी marathi शब्द शोधणे. घटक क्रमांक चार, शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व, भारांश बत्तीस टक्के. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दकोडी, जोड शब्द, अलंकारिक शब्द. शब्दसमूहाबद्दल एक शब्द, समूहदर्शक शब्द, पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. वर्णानुक्रमे शब्द क्रम लावणे, एक शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे, भाषाविषयक सामान्य ज्ञान. शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावं, असे रोज रोज नवीन व्हिडिओ मिळणार आहेत.